शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी तीळ पिकासाठी तिसरी आणि शेवटची आणि महत्त्वाची फवारणी कधी करायची, कशासाठी करायची आणि कोणती करायची याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. जर आपण तीळ उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात उन्हाळी तीळ पिकाची लागवड ही आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि तीळ पिकाच्या पहिल्या दोन फवारणीचे नियोजन बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या नियोजनानुसार केले आहे आणि तीळ पीक त्यांचे हे चांगलेसुद्धा आलेले आहे. तर आता तीळ पीक हे 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान आलेले आहे. तर 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान आल्यानंतर आपल्याला तीळ पिकावर तिसरी आणि शेवटची फवारणी हे करून घ्यायची आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना आपल्याला जमिनीमध्ये ओल असणे हे तितकेच महत्त्वाचे, कारण की यावर्षी पाण्याचा खूप मोठा अभाव हा बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात दिसून येत आहे. तर त्यामुळे जर फवारणी करत असाल तर पाण्याची ओल असते म्हणजे पाणी देऊनच आपल्याला फवारणी करायची आहे, तेव्हाच त्याचा चांगला रिझल्ट आपल्याला तीळ पिकावर हा दिसून येईल. तर त्यामध्ये आपण फवारणी करत असताना आपल्याला सर्वात प्रथम जी गादमाशी जे बोंडा भरण्याच्या अवस्थेमध्ये तीळ पिकावर येते तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला फवारणी करायची आहे. त्यानंतर जो बोंडे आहेत हे चांगले भरण झाले पाहिजे, म्हणजे खालपासून ते वरपर्यंत जे पण बोंडे आपल्या तीळ पिकाला लागले त्याची एकसारखी भरण झाली पाहिजे, त्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर त्यामध्ये आपण सर्वप्रथम गादमाशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला इंडॉक्झिकार्ब घटक असलेलं 20 ते 25 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे घ्यायचे आहे आणि याच्यासोबतच आपल्याला क्लोरोफारिफास प्लस सायपरमेथ्रिन असलेलं 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. दोन कीटकनाशकाची फवारणी आपल्याला यामध्ये घ्यायची आहे, ज्यामध्ये क्लोरो आणि सायपरमॅथ्रिन असल्यामुळे जे काही थोडीफार पांढरी माशी आपल्या तीळ पिकाला दिसून येत होतं त्याचेसुद्धा नियंत्रण होऊन जाईल. यानंतर आपल्याला विद्राव्य खतामध्ये 13-0-45 याचा 80 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला जे भरण व्हायसाठी म्हणजे जे बोंडे लागले आहेत त्याचे एकसारखी भरण व्हायला पाहिजे आणि तीळ पिकाला चांगली चकाकी यासाठी आपण यासाठी पाटील बायोटेक कंपनीचा साईज गेन याचा 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा बूस्टर कंपनीचे भरारी याचा 7 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. म्हणजे दोनपैकी भरारी घ्यायचा आहे नाही तर मग साईज गेन, दोनपैकी कोणत्याही एका घटकाची आपल्याला वापर आपल्याला करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.